नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे 48 लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची घडीची मोठी बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात होणार बंपर वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. पुढील महिन्यात म्हणजे फेब्रुवारी 24मध्ये केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार आहे. मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळातील हा शेवटचा अंतरिम अर्थसंकल्प राहणार आहे. यामुळे हा अर्थसंकल्प विशेष खास राहील अशी आशा आहे. विशेष म्हणजे अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर अवघ्या काही दिवसात लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होणार आहे. म्हणजे निवडणुकीच्या आधीच हा अर्थसंकल्प सादर होण्याची शक्यता आहे. यामुळे या अर्थसंकल्पात सर्वसामान्य अनेक मोठ्या घोषणा होऊ शकतात असा अंदाज आहे. या सरकारी कर्मचारी देखील काही महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार येत्या अर्थसंकल्पात केंद्रातील मोदी सरकार केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोगाची समिती स्थापना करण्याची शक्यता आहे. आठवा वेतन आयोगाची समिती स्थापन केली तर विद्यमान सरकारला अर्थसंकल्पानंतर होणाऱ्या निवडणुकीमध्ये मोठा फायदा मिळेल असे सांगितले जात आहे. यामुळे निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आपलाच विजय व्हावा यासाठी केंद्रातील मोदी सरकार आठवा वेतन आयोग स्थापन करणार अशी शक्यता व्यक्त होऊ लागली आहे. विशेष बाब म्हणजे दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोगाची भेट दिली जात असते. आतापर्यंतचा ट्रेंड पाहिला असता प्रत्येक 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू करण्यात आलेला आहे. सातवा वेतन आयोगाबाबत विचार केला असता सातवा वेतन आयोग 2016मध्ये लागू करण्यात आला होता. मात्र सातवा वेतन आयोग लागू करण्यापूर्वीच वेतन आयोगामध्ये नवीन वेतन श्रेणी, आर्थिक विश्लेषण, सांख्यिकी विवरण यासाठी समिती स्थापन केली जाते. ही समिती मात्र आयोग लागू करण्यापूर्वी 2 वर्ष अगोदर स्थापन केली गेली होती. यामुळे आठवा वेतन आयोग 2026मध्ये लागू होण्याची शक्यता असली तरी यांच्या समिती स्थापना 2024मध्ये म्हणजे या चालू वर्षात होणे अपेक्षित आहे. यामुळे केंद्रीय अर्थसंकल्पात याबाबतची घोषणा होऊ शकते अशी शक्यता व्यक्त होत आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी आठवा वेतन आयोग संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.